जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. डिसेंबरच्या धान्यापासून शिधापत्रिकाधारक वंचित, राज्यातील चोवीस लाख जणांना फटका, धान्य वितरणासाठी मुभा देण्याची मागणी. निराधार श्रावणबाळचे पैसे थेट खात्यात जाणार, काळाव्यय टाळण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नुकसान भरपाई द्या, शेतकरी समितीची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर तत्काळ भरपाई जमा करून अतिवृष्टीग्रस्तांची कर्जमाफी करावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन शेतकरी सुकाणू समिती तहसीलदार व तालुका कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑलवरती सेट करून घ्या. सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान मिळणार कधी? भंडारा तांदळी परिसरातील चित्र सामूहिक खातेदार शेतकरी वंचित. सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, त्यामुळे सरासरी उत्पादनामध्ये घट झाली होती. शिवाय हमीभाव मिळाला नसल्याने उत्पादन खर्चही निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरी मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर पाच हजाराची मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. मात्र सामूहिक खातेदार शेतकऱ्यांना अजूनही हे अनुदान मिळालेले नाही. तुम्हाला सुद्धा अनुदान मिळाले का नाही? तुम नाही मिळाले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अनुदान परत न केल्यास खाते खाते होणार सील, सातबारावर पडणार बोजा. तीन दिवसाची मुदत. अतिवृष्टी व अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस शासकीय अनुदान मिळाले. मात्र शेतकऱ्यांना मिळालेले अनुदान हे शासन निर्णयामध्ये मंजूर मर्यादेपेक्षा जास्त झाल्याने शेतकऱ्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या नोटिसा मिळाल्यापासून तीन दिवसाच्या आतमध्ये अनुदान शासनाकडे जमा करावे लागेल, अन्यथा महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवून बँक खातेसुद्धा सील करण्याची कारवाई केली जाऊ शकते, अशी माहिती समोर येत आहे. वाशिम जिल्ह्यातील सी सी आयच्या केंद्रातील कापूस खरेदी पुन्हा सुरळीत, शेतकऱ्यांकडून विक्रीची घाई. त्रास टाळण्यासाठी मोजणीचे नियोजन करण्यास सरासरी एक्केचाळीस हजार रुपये प्रति क्विंटल भाव. सोयाबीनचे दर स्थिरचे. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये आवक अठरा हजार क्विंटलवर आवकेच्या झिरो पॉईंट तेरा टक्के त्याला उच्चांकी तर अठ्ठ्याण्णव मालास मिळाला. सरासरी दर उच्चांकी दराचा केला जातो. परांचा कावळा चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांचा आरोप. देशामध्ये हळद क्षेत्रातील पस्तीस हजार हेक्टर घट. अतिउष्णता, सततच्या पावसाचा फटका, बियाण्याचा वाढत्या दराचा परिणाम. नवीन तुरीला बाजारभावामध्ये सात हजार ते सात हजार तीनशे रुपयापर्यंत दर, तसेच विदर्भामध्ये सात हजार रुपयाच्या आतमध्ये दर. शेतकरी हवालदिल, लागवड खर्च उत्पादनाचाही ताळमेळ बसेना. कापसाला योग्य भाव मिळेना. शेतीचे आर्थिक गणित कोलमडले. कामगारांना मोठा दिलासा. सुरक्षित सुरक्षिततेसाठी सेफ्टी किट, बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य मिळणार.
वर्षामध्ये.
वर्षामध्ये प्रत्यक्ष कर्जमाफीची शासनाने दुपटी धोरणाला त्याग करावा, कारण थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर त्यांना नवीन कर्ज मिळेल व शेतीचा गाडा पुन्हा काही प्रमाणात रुळावर येऊ शकतो. एकीकडे शासन मोठ्या उद्योजकांचे कर्जमाफ करते, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफ कर्जमाफ करताना आखडता हात घेते. असे दुपटीचे धोरण शासनाने सोडून सरसकट कर्जमाफी करावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गामधून व्यक्त केली जात आहे. यावरती तुमचे मत काय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळेना, कारण राज्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान जाहीर केले होते, मात्र अद्याप अनुदान वर्ग वर्ग करण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तत्काळ अनुदान रक्कम वर्ग करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात.